नमस्कार, मी Sarthak Bhegade. आपण पिवर गावरान कुक्कुटपालन करतो. तर आपली एक साडेचार पाच महिन्याची बॅच आहे, ती आता अंड्यावरती आलेली आहे. तर ते काय होतं, एका एका डब्यात सहा सहा सात सात पक्षी अंडी देतात. तर त्यासाठी आपण काय नियोजन केलेलं आहे ते व्हिडिओच्या सहाय्याने पहा. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं आपलं हे शेड आहे मोठ्या पक्ष्यांसाठी अंड्यावरच्या, आणि हे शेड पण अंड्यावरच्या पक्ष्यांसाठीच आहे. तर इथं काय झालेलं आहे, आपण संपूर्ण तेलाचे डबे लावलेले आहे. मग त्या तेलाच्या डब्यात काय होतंय, आता या डब्यात सात अंडी आहे, त्या डब्यात पण सहा अंडी आहे. तर ते कशामुळे होतं, ज्यावेळेस आपले पक्षी जास्ती असेल आणि डबे कमी असेल त्यावेळेस असं होतं. तर आता अंडी देतात पक्षी म्हणून ठीक आहे, पण ज्यावेळेस पक्षी खुडूक येतील त्यावेळेस एकामेकीच्या अंगावर बसतात, अशा ह्याच्यात मर व्हायची शक्यता असते चेंगरून खालची कोंबडी. तर त्यासाठी लवकर आपलं हुशार व्हायचं. आता इथं तेलाचे डबे पण आम्ही आणलेले आहे, फोडलेले आहे. आता ते तेलाचे डबे संपूर्ण लावणार आहे. तेलाचे डबे लावल्यामुळे काय होईल, पक्षी जर खुडूक आले तर दोन दोन तीन तीन पक्षी बसतील डब्यामध्ये, चेंगरा चिंगरी पक्षी करणार नाही. आणि ज्यावेळेस आपल्याकडे पाचशे कोंबड्या असतील त्यावेळेस आपल्या संपूर्ण फार्म मध्ये शंभर डबे आवश्यक आहे. म्हणजे काही पक्षी कुडूक येतात, काही पक्षी अंडी देतात. प्रत्येक पाच पक्षापाठीमागे एक डबा असला तर ते बरं पडतं. तर हे बघितलं आपण अंडी, तर हे बघितलं आपण जे पक्षी अंडी देतात त्यांचं. पण जे आपल्या पलीकडच्या शेडमध्ये आहे ना पक्षी खुडूक आलेले आहे ते पण बघू चला. हे आपण पक्षी वेगवेगळे ठेवलेत, कारण ज्यावेळेस आपल्याला सकाळचं सोडण्यासाठी उशीर होतो सगळे पक्षी दरवाजापाशी येतात, त्यावेळेस पण पक्षी चांगरा चिंगरी करतात. त्यासाठी डबल ह्याच्यात ठेवल्यात, म्हणजे पक्षी जरी उशीर झाला आपल्याला एक दीड तास पक्षी सोडायला तरी पक्षी इथं चांगरा चिंगरी करत नाही. इथं बघू शकता एक तेलाचा डबा आहे, त्याच्यात जवळपास चार पाच कोंबड्या बसलेल्या आहे खुडूक. हा डबा आडवा कापलेला आहे त्यामुळे पक्षी बसतात. पाच कोंबड्या खुडूक बसलेल्या आहेत. तर अशा ह्याच्यात काय होतं, पक्षी चांगरा चिंगरी करतात, त्यासाठी डबे वाढवायचे. या डब्याला दोन असे होल मारायचे आणि तारा बिराने असं बांधून ठेवायचं याला. आणि जर अशी जाळी नसेल, बांधण्याची जागा नसेल तर भिंतीला डायरेक्ट खिळे ठोकले तरी पण चालतात.
आता ह्याच्यामध्ये ना तूच टाकायचं, म्हणजे अंडी कोंबड्यांनी दिली तर ती अंडी फुटत नाही. दिवसभर आपल्या कोंबड्या पूर्ण मुक्त असतात. सात आठ वाजता आपण पक्षी बाहेर सोडतो. आता या कोंबड्या यांना सांगायला लागत नाही की आतमध्ये जाऊन डब्यातच अंडी घाला. त्या कोंबडीला बरोबर कळतं, ती अशी बाहेर कुठं अंड देत नाही. प्रत्येक कोंबडी प्रत्येक चार पाच कोंबड्या एक डबा फिक्स करून घेतात, त्या डब्यात जाऊन ती कोंबडी अंडे देते आणि अंडी घालून झाल्याच्या नंतर खुडूक येते. तर असे कपाट बिपाट असेल ना तर त्याच्यात पण पक्षी जाऊन अंडी देतात. आता इथं अंडी दिलेली आहे पक्ष्यांनी. आता इथं खुडूक पण आलेले आहे, खुडूक खाली पण अंडी आहे. आता या पक्ष्यांनी इथं अंडी दिली असेल म्हणून ते तिथंच खुडूक आलेले आहे. इकडून पण आपण सगळे डबे लावलेले आहे. सगळ्या फार्मच्या भिंती आहे ना जेवढ्या आपल्या सगळ्या भिंतींना डबे लावलेले आहे, मधनं पण लावलेले आहे. तर डबे बांधताना एक काळजी घ्यायची, डबा साडेतीन ते चार फुटाच्या हायटीव बांधायचा. आपला प्युअर गावरान पक्षी आहे, त्याला अंडी देण्यासाठी प्रायव्हेट प्रायव्हेट जागा लागते, त्यासाठी तो आडुसा बघतो. तर ह्या डब्याला आपण वरण कापलेलं आहे, याच्यामुळे चांगला आडुसा होतो, पक्षी ते जाऊन अंड देतो. आणि दुसरा फायदा वर डबा वर बांधल्याचा, आपल्याला अंडी काढताना पण सोपं जातं. त्यामुळे अशा प्रकारे तीन ते चार फुटाच्या हायटीव डबे बांधायचे, भिंत असेल तर भिंतीला ठोकायचे. तर आजची थोडी अंडी काढून आणलेली आहे, अजून अंडी शिल्लक आहे आतमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. असेच गावरान कुक्कुटपालन संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. भेटूया पुढच्या व्हिडिओत.